करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त झालेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, नक्कीच श्रवण करूया. समर्थ म्हणाले, कोणावर प्रत्यक्षपणे उपकार करत बसू नका. आपण याच जन्मी प्रत्यक्षात अनेक ऋणं घेऊन आलेलो आहोत. मातृऋण, पितृऋण, कुळऋण, गोत्रऋण, आप्तेष्टांचे ऋण, देशाचे, समाजाचे, मातृभूमीचे ऋण ही फेडायचे आहेत. तर प्रत्यक्षात जर आपण उपकार करत असू तर बघा, लोकांना दाखवण्यासाठी जर आपण करत असू तर हे चुकीचं आहे. विचार करा, प्रत्येकाला मदत करणं गरजेचं आहे. पण सर्वात मोठं वास्तव हे आहे की लोक तुमच्याविषयी चांगलं ऐकल्यावर संशय व्यक्त करत असतात, परंतु वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. मग आपण विचार करतो, लोक अशी का वागत असतात? आपल्याविषयी आपल्या हातून काही चांगलं घडलं की लोक त्यावर विश्वास ठेवणार नाही की आपणच हे केलेलं आहे, त्यावर नक्कीच संशय व्यक्त करणार की ह्याने किंवा हिने असं कसं काय केलं, ही परीक्षेत पास झालीच कशी, हिला एवढे चांगले मार्क मिळालेच कसे, याला एवढे चांगले मार्क मिळालेच कसे, याला पारितोषिक कसं मिळालं, हिला पारितोषिक कसं मिळालं. विचार करा, कारण आपल्या हातून चांगलं काहीतरी घडलेलं आहे म्हणून. परंतु त्याच्या विरुद्ध जर आपण विचार केला, वाईट ऐकल्यावर मात्र लगेच विश्वास ठेवतात. आपल्या हातून थोडंसं वाईट घडू दे, लोक विश्वास लगेच ठेवतात, जवळची असो किंवा लांबची असो. मग आपण विचार करू, अरे आपल्या साथीला कोणच नाही आहे, बरोबर की नाही? मग प्रत्यक्ष जर पाहायला गेलो, आपण चुकलो कुठे? समर्थ म्हणाले, हेच मोठं वास्तव आहे, हे स्वीकारावं लागतं. मग ज्याप्रमाणे स्वतःच्या आयुष्यात डोकावून जर पाहिलं, स्वतःच्या आयुष्याचं सोनं नाही झालं तरी चालेल, पण आपल्यामुळे कोणाच्या आयुष्याची राख रांगोळी होणार नाही याची काळजी घेतलेली बरीच. आपला देह लाख मोलाचा आहे, पैशाने न मोजता येणार आहे, परंतु दुसऱ्यांच्या जीवाशी खेळणं बरोबर नाही आहे. समर्थ म्हणाले, आपण दुसऱ्यांना त्रास देत असतो, परंतु दुसऱ्यांच्या आयुष्याची राख रांगोळी होण्यापेक्षा आपण आपल्यामध्ये स्वतःहून बदल केला पाहिजे. आपण काय करत असतो, आपण स्वतःहून सुद्धा काम करत नाही आणि जे दुसरं काम करत आहेत ना त्यांच्यामध्ये आपण अडचणी आणून ठेवतो आणि त्यांनासुद्धा काम करू देत नाही. बघा, प्रत्यक्ष पाहावे आपणासही आपण. खरंच आपला देह उत्तमाचा आहे का विचार करा. इमानदारी आणि खरेपणा या दोन शब्दांवर संपूर्णपणे जग अवलंबून आहे. आपला खरेपणा जेव्हा लोकांसमोर उघडकीस येतो तेव्हा आपली इमानदारी प्रत्यक्षात जर पाहायला गेलो, आपल्यावर होणारी बघा प्रत्यक्षपणे जी शिकवण आहे ती लोकांना दिसून येते, तेव्हा कोणाला सांगावं लागत नाही, बरोबर की नाही? म्हणून भाग समर्थन उत्तमाचा दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपण एकमेकांवर प्रेम करत असतो, प्रेम हे कधीच फक्त मिळवण्यासाठी, हिसकावून घेण्यासाठी नसावं, तर काहीतरी देण्यासाठी असावं. ज्याप्रमाणे पशुपक्षी गुणवंत त्यास कृपा करीती समर्थ, पशुपक्ष्यांवर प्राणीमात्रांवर दया करावी. आपण काय करत असतो बघा, ज्यावेळी प्रत्यक्षात एखाद्या व्यक्तीवर आपण अवलंबून राहत असतो, तसंच काही पशुपक्षीसुद्धा आपल्यांवर अवलंबून राहत असतात. आपण एखाद्या घरामध्ये बघा, पशुपक्षी ज्यावेळी आपल्या घरामध्ये पाळलेला असतो बघा, त्यावेळी तो आपली वाट पाहत असतो, केव्हा माझा मालक येईल, बरोबर की नाही, आणि मला भाकरीचा तुकडा देईल किंवा काहीतरी खायला देईल. किंवा बघा प्रत्यक्षपणे घरात न दिसणारी व्यक्ती प्रत्यक्ष डोळे पाहून बघा त्या क्षणाची वाट पाहत असते. कुठलाही प्राणी असो, परंतु त्या प्राण्यांना पक्ष्यांना बोलता येत नाही. तसंच भाग दिलेला आहे. आपण विचार केला पाहिजे की या जगात फक्त मनुष्यदेहच नाही आहे, सर्व जीवजंतू, कीटक, पशुपक्षी, 84 लक्ष योनी हे एकमेकांवर प्रेम करत असते. का भाग दिलेला आहे?
ज्याप्रमाणे बघा, आपल्यामध्ये सुखाचे दिवस आणि दुःखाचे दिवस हे सांगून येत नाही, ते व्यक्त करता येतं. ज्यावेळी सुख येतं त्यावेळी व्यक्त होता येत नाही आणि दुःख येतं तेव्हा आपला देह शांत असतो. आपण आपल्या घरात असणाऱ्या आई-वडिलांसमोर हट्ट धरून बसत असतो, बरोबर की नाही? आपण उपकाराची भाषा का करत असतो? आपण एवढे मोठे तर झालेलो नाही आहेत, बरोबर की नाही? म्हणून उपकार करत बसू नका, कारण परतफेड तिरस्काराने होत असते, पुरस्काराने नाही. सर्वात मोठी व्याख्या, सर्वात मोठा अर्थ, का तिरस्कार होतो? कारण आपल्या हातून चांगली झालेली गोष्ट लोकांना आवडत नाही आणि त्यामुळे आपल्याला पुरस्कार तर मिळणारच नाही आहे. मग आपण ज्यांच्यासमोर बघा इमानदार म्हणून राहतो ना, नेमकं तेच आपल्यासोबत बेईमानी करत असतात. म्हणून लोकांना दोष देत बसू नका हो. आपण लोकांना दोष देतो, अरे मी चांगलं वागतोय पण समोरचा मला रिस्पॉन्स देत नाही, रिस्पेक्ट देत नाही. काही गरज नाही. आपलं आपलं कार्य करायचं आणि तिथून निघून जायचं. मग त्या व्यक्तीला बघा प्रत्यक्षपणे नक्कीच आठवण येईल. परंतु आपण जर इमानदारी करत राहिलो, इमानदारीनेच राहायचं आहे, परंतु त्यांच्या जवळीक निर्माण केली ना, मग आपल्याला कोणी भाव देणार नाही, आपल्याला कोणी विचारणार नाही. म्हणून विश्वास म्हणजे तीच फांदी आहे, एकदा सुकली की पुन्हा हिरवी होऊ शकत नाही, बरोबर ना? एकदा विश्वासातून आपण उडालो ना की समोरची व्यक्ती आपल्याला थारा पण देणार नाही, समोर उभेसुद्धा करणार नाही. हा भाग आहे. समर्थ म्हणाले, लक्षात ठेवण्यासारखं आहे, बरोबर की नाही? म्हणून आपण विचारपूर्वक एकमेकांवर विश्वास ठेवणं गरजेचं आहे. समोरून येणारी व्यक्ती काय बोलत आहे यावर आपला विश्वास असणं गरजेचं आहे. विश्वास त्या व्यक्तीवर ठेवणं गरजेचं आहे का हे सुद्धा पडताळून पाहिलं पाहिजे. कारण बघा, ज्यावेळी आपण आजारी पडतो ना, सर्वांच्या हृदयामध्ये वास्तव्याला कोण आहे? परमेश्वरच आहे. ज्यावेळी आपण आजारी पडतो त्यावेळी आपण कोणाकडे जातो? बरोबर की नाही? वैद्यांकडे जातो की नाही? दवाखान्यात जातो. विश्वास कोणावर ठेवतो? बरोबर की नाही? त्यांच्यावरच ठेवतो ना. गोळ्या औषधं देऊन बरे करतील, म्हणजे त्या गोळ्या औषधांवर आपण विश्वास ठेवतो. बरोबर, सकाळ संध्याकाळ आपण घेत असतो आणि त्यातून आपल्याला बघा उत्तम प्रकारे काय मिळतं, विश्वास मिळत असतो. पण एखाद्या व्यक्तीकडे जर आपण बघा, हा कलियुग आहे, समर्थ म्हणाले, कोणी एखादी व्यक्ती आपल्याला लोभामध्ये, मोहामध्ये आणि त्यामध्ये जर आपण त्या आमिष पाहून जर बघा त्यामध्ये अडकलो की आपल्याला पैसे दुप्पट मिळणार आहे या आशेने आपण जर पैसे भरले, आपले पैसे तर बुडाले, परंतु ज्या व्यक्तीकडे आपण दिले होते ते व्यक्तीसुद्धा आपल्या नजरेतून उतरली ना. मग असं का झालं? म्हणून समर्थ म्हणाले, कोणावर विश्वास ठेवावा आणि कोणावर उपकार करायचं माहीत असणं गरजेचं. फुकट आपला टाइमपास, वेळ घालवू नका, कारण वेळ पुन्हा येणार नाही आहे. मनात खूप काही असतं सांगण्यासारखं, पण काही वेळा शांत बसणंच बरं असतं. आपण विचार करतो, अरे खूप काही सांगायचं आहे, मनातल्या काही गोष्टी शेअर करायच्यात, पण त्यापेक्षा शांत राहिलेलंच बरं. कारण आपलं दुःख मनात ठेवून अश्रू लपवण्यातच आपलं भलं असतं. एकांतात जर रडलं तरी चालेल, पण लोकांमध्ये शेवटी ज्यावेळी आपण जाऊ त्यावेळी हसावंच लागतं ना. कितीही दुःख असू दे, लोकांसमोर जर रडलो तर लोकं शेवटी आपल्याला चांगलं बोलणार नाही आहेत, मग त्यांच्यासमोर आपल्याला शेवटी हसावंच लागतं. म्हणून जीवन हे असंच असतं, ते आपलं असलं तरी ते इतरांसाठी जगावं लागतं. आपण स्वतःला कधीच मिठीत घेऊ शकत नाही, कधी स्वतःच्या खांद्यावर डोकं ठेवून रडू शकत नाही. आणि एकमेकांसाठी जगणं यालाच तर खरं जीवन म्हणतात ना. म्हणून स्वतःला वेळ द्या हो, जे तुमच्यावर स्वतःपेक्षा जास्त प्रेम करत असतात. म्हणून समर्थ म्हणाले, परमेश्वराला कधी विसरू नका. परमेश्वराचा आशीर्वाद आपल्या संपूर्णपणे बघा पाठीशी नाही तर समर्थ कृपेने उत्तमाची बघा हृदयामध्ये. कारण का खरा देव तो अंतरी चोरलासे, सद्गुरु विन तो सर्व ठाई न दिसे.
आपण ज्यावेळी जवळची वाटणारी व्यक्तीसुद्धा आपल्यापासून कितीतरी दूर निघून जाते त्यावेळीच जाणीव होते ना. म्हणून प्रेमामुळे आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे नातं हे नात्यांमुळे टिकत असतं, सांगावं लागत नाही. जे कुटुंब आपापसात संपत्ती कशी वाटून घ्यायची हा विचार न करता कुटुंबाच्या सदस्यावर आलेली विपत्ती कशी वाटून घ्यायची हा विचार करते, त्याच कुटुंबाला समाजात मान मिळतो. आपण फक्त विचार करतो जोपर्यंत ही व्यक्ती आहे तोपर्यंत संपत्तीचा वाटा कोणालाही मिळणार नाही. ज्यावेळी ती व्यक्ती निघून जाईल त्यावेळी संपत्ती आपण वाटून घ्यायची, कशी वाटायची, का किती मिळेल हे आपण पाहत असतो. परंतु याचा विचार न करता कुटुंबावर आलेली विपत्ती, कुटुंबावर आलेले संकट कसं दूर होईल, कशा प्रकारे वाटून घ्यायचं आहे हा विचार करणं खूप मोलाचं आहे. समर्थ म्हणाले, आता या कलियुगामध्ये जीवन जगणं बघा प्रत्येकाला अवघड झालेलं आहे. आयुष्यात कोण कसं वागलं हे लक्षात ठेवण्यापेक्षा त्यातून आपण काय शिकलो हे संपूर्णपणे लक्षात घेऊन आयुष्य जगणं आहे. म्हणून समर्थ म्हणाले, आयुष्य जगायचं असेल तर आयुष्य जगत असताना मिळालेला जो नरदेह आहे तो नरदेह आपल्याला उत्तम प्रकारे टिकवणं गरजेचं आहे. म्हणून आयुष्य हेची रत्नपेटी, माझी भजन रत्ने गोमटी, ईश्वरे अर्पुनिया लुटी, आनंदाची करावी. जय जय रघुवीर समर्थ.